खासदार उदयनराजे समर्थकांकडून उदयनराजेंचं महामार्गावर JCB उभ्या करून ठिकठिकाणी जंगी स्वागत. आचारसंहिता लागू झाल्यापासून सातारा लोकसभा उमेदवाराचा तिढा वाढत चालला होता. महायुतीतून कोण उमेदवार असणार आणि कोणत्या पक्षाला तिकीट मिळणार याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. भाजपच्या पहिल्या आणि दुसऱ्या यादीत साताऱ्याचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांचे नाव नसल्याने समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर पाहायला मिळाला. अशातच खासदार उदयनराजे भोसले दिल्लीमध्ये 3 दिवस तळ ठोकून होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाल्याने उदयनराजे यांचं तिकीट फायनल झाल्यास जमा असून केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. त्यामुळे उदयनराजे प्रेमी आणि समर्थकांमधून जल्लोष केला जात असून राजेप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज उदयनराजे भोसले दिल्ली स्वारी करून साताऱ्यात दाखल होत आहेत. त्यांच्या स्वागताला सातारा जिल्ह्याच्या हद्दीवर शिरवळ या ठिकाणी महामार्गावर JCB, crane, ढोल ताशा, डॉल्बी लावून जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा समर्थक उभे राहून उदयनराजेंचं जोरदार स्वागत करणार आहेत. महिला वर्गाचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असून सातारा शहरात येईपर्यंत ठिकठिकाणी उदयनराजेंचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे.